सार्वजनिक नवरात्र उत्सव हा हिंदू धर्मातील एक उत्सव तसेच देवीशी संबंधित व्रत आहे. नवरात्र उत्सव हा देवीच्या आराधनेचा पर्व मानला जातो. भारतीय संस्कृतीत नवरात्रीला एक विशेष स्थान आहे. महाराष्ट्रात शारदीय नवरात्री जल्लोषाने साजरा केली जाते. नवरात्र हा फक्त धार्मिक सण नसून समाजाला एकत्र आणणारा श्रद्धा, शक्ती, जाणीव, संस्कृतीचा संगम आहे. भक्तिभाव, सामाजिक एकोपा आणि संस्कृतीचे वैभव यामुळे नवरात्री आजही लोकांच्या मनात उत्साह आणि उमेद निर्माण करणारा पर्व ठरतो. या दिवसात देशभरात देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. मात्र कवाड येथील मित कुमार अँड कंपनी व ग्रामस्थ मंडळाच्या सार्वजनिक नवरात्र उत्सव सोहळा हा विशेष ठरतो. या मंडळाची ही परंपरा गेल्या 43 वर्षापासून सुरू आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनात भाजपा भिवंडी ग्रामीण उत्तर मंडल अध्यक्ष तथा माजी सरपंच निलेश गुरुनाथ गुरव आदींनी पुढाकार घेतला आहे. या नवरात्र उत्सवात दररोज रात्री महिला भाविकांमधून गरबा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी कवाड गावातील स्थानिक नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. देवीच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होत आहे. सलग 43 वर्षापासून या उत्सवात दररोज सकाळी आणि संध्याकाळी वैदिक मंत्रोच्चारासह भव्य आरती केली जाते. मंडळांची भव्य सजावट आणि दिव्य मूर्ती संपूर्ण शहरात चर्चेचा विषय बनली आहे. निलेश गुरव आणि त्यांचे संपूर्ण टीम एकत्र काम करत आहेत. निलेश गुरव पुढे म्हणाले की या पंचक्रोशीमध्ये नवसाला पावणारी ही देवी प्रसिद्ध आहे. ज्या दिवसापासून देवीची स्थापना झाली त्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत संपूर्ण कवाड गाव एकत्र येऊन सण उत्सव साजरा करतात. 9 दिवस या ठिकाणी अनेक सांस्कृतिक उपक्रम, गरब्याचे आयोजन, महिलांसाठी विविध कार्यक्रम तसेच लकी ड्रॉ चे बक्षीस वितरण आयोजन केले जातात. शहरातील व ग्रामीण भागातील सर्व राजकीय पक्षाचे नेते आणि मान्यवर मंडळाच्या मंडपात उपस्थित राहतात आणि आशीर्वाद घेतात. निलेश गुरव आणि मित कुमार कंपनी यांच्या वतीने आलेल्या सर्व पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत सन्मान करण्यात येत आहे. या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी निलेश गुरव यांच्यासह संपूर्ण आयोजक मंडळ मेहनत घेत आहे.
सर्वप्रथम मी सर्वांना नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर 1983 साली या नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आणि त्या दिवसापासून आज 2025 पर्यंत अविरतपणे या उत्सवाला कुठेही खंड न पडता अतिशय उत्साहाने, आनंदाने हा सण साजरा होत आहे. खरं तर या पंचक्रोशीमध्ये नवसाला पावणारी आणि जी जागरूक देवी म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि नवसाला पावणारी देवी म्हणून या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत संपूर्ण गाव आज ज्या दिवशी जर देवीची स्थापना झाली त्या दिवसापासून दसऱ्यापर्यंत आज संपूर्ण गाव एकत्र येऊन हा सण उत्साहाने साजरा करतो. मला वाटतं एक अजून आनंदाची गोष्ट अशी आहे की या गावामध्ये जवळजवळ 95% लोक या 9 दिवसामध्ये नॉनव्हेज खात नाहीत, याचा आम्हाला जास्त अभिमान आहे. सर्वजण एकत्र येऊन हा सण साजरा करतात. 9 दिवस या ठिकाणी अनेक सांस्कृतिक उपक्रम आहेत, अनेक सामाजिक जागरूकता असते. 9 दिवस इथे गरब्याचं आयोजन होतं, महिलांसाठी अनेक विविध कार्यक्रम होतात. अजून सर्वांसाठी लकी ड्रॉ आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी बाईकचं बक्षीस होतं आणि आज यावर्षी TV आहे, फ्रीज आहे, वॉशिंग मशीन आहे, असे अनेक प्रकारचे बक्षीस आम्ही मंडळाच्या वतीने, आमच्या वतीने आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आणि हा सण कसा चांगला साजरा होईल याच्याकडे आम्ही पूर्णपणे लक्ष देतो. त्यासाठी गावाचं कसं चांगलं होईल, कसा गावचा विकास होईल याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देतो. घेतलेला आहे. आदरणीय आपल्या देशाचे विकास पुरुष आणि ज्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर आपल्या देशाची मान जगामध्ये अभिमानाने उंचावली असे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी GSTची जी सवलत दिलेली आहे त्याच्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये किंवा सर्वसामान्य माणसांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. ही खऱ्या अर्थाने जी ऊर्जा, जे आम्ही कार्यक्रम करतो आणि जे आम्ही बक्षीस वगैरे जे काय असेल ते जे आम्ही करतो, खरोखर या गावचे आमचे नागरिक असतील, आमची जी मंडळी असतील, आमची सर्व टीम असेल का, यांचा सर्वांचा सहकार्य असतो, यांचा हातभार असतो, म्हणून आम्हालाही काम करण्याची ऊर्जा मिळते आणि अधिकाधिक हा सण किंवा कुठले सामाजिक उपक्रम कसे चांगले होतील याच्याकडे आम्ही लक्ष देतो.
या उत्सवाबद्दल सांगताना म्हणलं की अनेक 43 वर्षापासून सुरू असलेला हा उत्सव आहे. ह्या उत्सवामध्ये उत्साहाचा जो खंड पडला होता तो उत्साहाचा खंड भरून काढण्याची अखंडपणे जी जबाबदारी आहे ती सन्माननीय निलेश गुरव साहेब यांनी सांभाळली, हाती घेतली आणि तो पुढे अखंडपणे हा उत्साह या उत्सवामध्ये सुरू आहे. साहेबांच्याबद्दल म्हणायचं म्हटलं की समाजातील सोबत घेऊन लहान थोर मंडळी, समाजातील सोबत घेऊन लहान थोर मंडळी नेतृत्वाची घेतली आहे उंचच उंच भरारी, नेतृत्वाची घेतलेली उंचच उंच भरारी आणि उंच भरारी घेऊन ते आमच्या गावासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी काम करत असतात. आणि हा उत्सव हा जो हजारोच्या संख्येने अनेक सेलिब्रिटी जे इथे उपस्थित होतात, आवर्जून अमूल्य वेळ देतात, आपला अमूल्य असा वेळ आपल्या क्षेत्रातील काढून इथे येतात, ही निश्चितच हे साहेबांच्या या कार्याची ही देणगी आहे आमच्या गावाला. आणि म्हणून हा उत्सव अखंडपणे पुन्हा म्हणजे उत्साहाने सुरू होत आहे. आणि या देवी जगदंबेकडून, आंबेकडून मी साहेबांना सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो की अशीच अखंडपणे ही सेवा आपल्या कार्याची ठेवत राहावं. धन्यवाद.
सर्व नागरिकांना, सर्व देवीच्या भक्तांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच उद्या जो दसरा, विजयादशमी दसरा आहे, या दसऱ्याच्या सुद्धा सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो. आपण बघत असाल की कवाड गावात जो सार्वजनिक नवरात्रोत्सव साजरा केला जातो, त्याचा जो देखाव असतो, जो त्याचा भव्य असा कार्यक्रम असतो, तो असा पंचक्रोशीत कुठेही बघायला मिळत नाही. आपण जर विचार केला तर कोणताही कार्यक्रम पार पाडण्यासाठी एक भक्कम नेतृत्वाची गरज असते. आणि मला असं म्हणणे अतिशयोक्ती होणार नाही की नेतृत्व, कर्तृत्व आणि वक्तृत्व या तिन्ही क्षेत्रात ज्यांचं नाव आघाडीवर आहे ते असे आमचे श्री निलेशजी गुरव साहेब. या एका व्यक्तीमुळे पूर्ण गाव एकत्र येऊन हा नवरात्रोत्सव साजरा करते, याचा आम्हा सर्व गावकऱ्यांना अतिशय अभिमान वाटतो. आणि साहेबांच्या वतीने आणि आमच्या सगळ्या मंडळाच्या वतीने मी आपणा सर्वांना दुर्गामातेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
प्रथमतः सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. दुर्गा माता म्हणजे आपली सरस्वतीच मानली जाते आणि असं कार्यक्रम हे कवाड गावामध्ये जे दरवर्षी होत आहे याचं आम्ही नेहमी कौतुक करतो आणि आमच्या गावामध्ये आम्ही कधी पण त्याची वार्ता करतो का असा आपल्याकडे पण कार्यक्रम झाला पाहिजे की गावची एक देवी किंवा असं भव्य दिव्य कार्यक्रम होणं हे म्हणजे गावची एक प्रतिष्ठाच आहे आणि असे कार्यक्रम दादांकडून होतात याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आणि आमची पण अशी इच्छा असते, नेहमी बोलतो आम्ही, कधी आमच्या जवळ अशी दादांसारखी जर मंडळी जर आमच्या जोडीला असली, आम्ही पण असंच कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू. आणि कार्यक्रमाचं नियोजन वगैरे एकदम चांगला असतो आणि सर्व गावकऱ्यांना घेऊन हा जो कार्यक्रम होतो हाच म्हणजे महत्त्वाची गोष्ट आहे की गाव एकत्र येणं ही खूप मोठी गोष्ट असते आणि ते टिकवणं, गाव एकत्र करणं ही निलेशदादांची म्हणजे त्यांचे गुण किंवा त्यांचं वर्तणूक याच्यावर सगळं अवलंबून आहे. म्हणून त्यांचं मी पहिल्यांदा त्यांनाच शुभेच्छा देतो की असे कार्यक्रम तुम्ही अजून पुढे पुढे करत राहा.
सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या शुभेच्छा देऊन वक्तृत्वाला सुरुवात करतो. गेल्या 43 वर्षापासून राहिलेली अखंड परंपरा आणि 50व्या वर्षाकडे होत असलेली वाटचाल. मी अनेक ठिकाणी एक परीक्षक म्हणून जात असतो. गरबा, रास, दांडियाच्या कार्यक्रमाला रंगतदार कार्यक्रम होत असतात, परंतु या उत्सवाला असलेला जल्लोष, एक प्रसन्न वातावरण याची सर कुठेही नाही.
याचं कारण तुम्हाला सांगतोय की या उत्सवासाठी जो सर्वस्व खर्च आहे, तुम्ही बघता की हा जो लाईव्ह प्रक्षेपण, लाईव्ह प्रोग्राम 3 दिवस झाले, निलेश दादा गुरव यांचा तो लाईव्ह खर्च असतो आणि त्या लाईव्ह प्रक्षेपण बघायला मजा वाटते, परंतु तो खर्च सुद्धा लाईव्ह होत असतो. आज तुम्ही इथे बघाल तर वॉशिंग मशीन, रेफ्रिजरेटर, मोठमोठ्या LED TV, महिलांसाठी असलेला भव्य दिव्य असा भांड्यांचा सेट आणि लहान मुलांसाठी असलेली अक्षरशः बक्षिसांची खैरात. हा जो बक्षिसांचा वर्षाव आहे याचा संपूर्ण श्रेय जातो. हा खर्च हा एक हाती असतो आणि तो खर्च हा आताच नाही, आता निलेश दादा गुरव साहेबांकडे आज भारतीय जनता पार्टीचं मोठं पद आहे. युवा मोर्चा अध्यक्षातून त्यांची उत्तरोत्तर प्रगती होऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीचं जे पद घेतलेलं आहे ते उत्तर मंडळ अध्यक्ष भिवंडी ग्रामीण सर्वस्व म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. परंतु त्यांच्या वक्तृत्वाला, त्यांच्या कर्तृत्वाला एक माणुसकीची किनार आहे. आज मी पाहतोय गावातील सर्व प्रतिष्ठित लहान थोर व्यक्तींचा सन्मान ते करत असतात. एक हाती खर्च, एक हाती उत्सव आणि हा जल्लोष, हा जल्लोष फक्त आणि फक्त तुम्हाला कवाड गावातच दिसेल. या कवाड गावाबरोबरच भिवंडी तालुक्याचं नाव ते संपूर्ण ठाणे जिल्ह्यात करत आहेत. त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि त्यांची ही प्रगती होत आहे याला कुठे ना कुठे आई जगदंबेचा, भवानी मातेचा आशीर्वाद आहे आणि तो भविष्यात कायम राहील ही तुम्हाला ग्वाही देतो. कारण आई जगदंबेचा खर्च आहे तो एक हाती होत असतो आणि या निलेश सुधव साहेबांना मी पुन्हा एकदा त्यांच्या कवाड गावाचा प्रतिनिधी म्हणून व्यक्तिशः वैयक्तिक आभार व्यक्त करतो.